महाराष्ट्राच्या विधानसभेच्या कामकाजाची भाषा कोणती? तुमचं उत्तर कमेंटमध्ये करा. केलं? धन्यवाद. आता आपण जाणून घेऊ महाराष्ट्राच्या विधानसभेच्या कामकाजाची भाषा कोणती. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेचे नियम आहेत. या नियमांमध्ये नियम क्रमांक 22मध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या कामकाजाची भाषा काय असावी या संबंधामध्ये नियम आहे. तर नियम 22मध्ये अशी तरतूद आहे की विधानसभेचं कामकाज marathi किंवा hindi किंवा इंग्रजीत चालेल, परंतु पूर्वोक्त भाषांपैकी कोणत्याही भाषेतून आपले विचार स्पष्टपणे व्यक्त करता येत नसलेल्या एखाद्या सदस्याला, सदस्य कोण? आमदाराला आपल्या मातृभाषेत विधानसभेस उद्देशून भाषण करण्याची परवानगी अध्यक्ष देऊ शकतात. म्हणजे विधानसभेचं कामकाज हे marathi, hindi, इंग्रजी या तीनपैकी कोणत्याही भाषेमध्ये चालू शकतं. एवढंच नाही तर एखादा जर असा सदस्य आमदार निवडून आला ज्याला या तीनही भाषा येत नाहीत, तर तो त्याच्या मातृभाषेमध्ये सुद्धा त्याचे विचार, त्याचं भाषण करू शकतो. मग तुम्हाला आता एका प्रश्नाचं उत्तर यातून मिळेल की मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जे परप्रांतीय लोक निवडून येतात, जे 40, 50, 60 वर्ष महाराष्ट्रामध्ये राहतात, तरीही त्यांना marathi येत नाही. त्यापैकी जे आमदार होतात त्या आमदारांना सुद्धा marathi येत नाही आणि त्यांना marathi यावी याच्यासाठी ते कधी प्रयत्न करत नाहीत, कारण marathi आली नाही तरी त्यांचं काय अडत नाही. विधानसभेचं कामकाज सुद्धा जे आहे hindi आणि इंग्रजीमध्ये चालतंय, मग स्वाभाविकच त्यांना marathi शिकण्याची गरज भासत नाही. त्यामुळं काही आमदार 25-25 वर्ष झालं सभागृहामध्ये आहेत, मात्र त्यांना marathi येत नाही. हे आपलं दुर्दैव नाही आहे, मग कोणाचं आहे? आपलंच आहे, marathi भाषिकांचं दुर्दैव आहे. भाषा त्यांना आली नाही म्हणजे marathi संस्कृती त्यांना कळणार नाही आणि marathi संस्कृती जर त्यांना कळली नाही तर महाराष्ट्राच्या एकूण जडणघडणीमध्ये, महाराष्ट्राची एकूण संस्कृतीमध्ये, महाराष्ट्राच्या कलेमध्ये त्यांना रस निर्माण होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळं प्रेम निर्माण होणार नाही. त्यामुळं मग मनामध्ये प्रेमच नसेल तर आदरभाव असण्याचा प्रश्न येत नाही.
पण मग सभागृहाची भाषा केवळ marathi केली जाऊ शकते का? तर महाराष्ट्र विधानसभेच्या कामकाजाची भाषा कधीही केवळ marathi केली जाऊ शकत नाही, कारण देशाचं जे संविधान आहे, राज्यघटना आहे, त्या राज्यघटनेमध्ये अनुच्छेद क्रमांक
210मध्ये या तीन भाषांचा पर्याय देण्यात आलेला आहे. तुमची स्थानिक भाषा, राजभाषा, hindi आणि इंग्रजी. त्यामुळे केवळ मराठीची सक्ती सभागृहाच्या कामकाजामध्ये सुद्धा केली जाऊ शकत नाही. धन्यवाद.